जो आजच्या जमान्यात जवळ असतो, आपले आपले जवळ असतो, आपले टायमावर कामात येतो, जो आपले सुखदुःखमध्ये जवळ येतो, आपले आपला सहारा बनतो, तोच आपला सक्का असतो. फक्त असंच नाही का आम्ही माझा तो भाऊ आहे, माझा तो बाप आहे, माझा तो काका आहे, माझा तो फला आहे, तो तो आपला चुलत आहे का कोण आहे, आणि तो टायमावर कामात आला नाही तर आपला उपयोगाचा नाही. टायमावर जो कामात आला तोच आपला सक्का असतो. नमस्कार मित्रांनो, मी आझाद शमशाद कादरी आणि माझ्या बाजूला बसलेले आहेत भूपेंद्र चातुर्य, भूपेंद्र काशीनाथ चातुर्य हे गुरुजी आहेत आणि ते सध्या विक्रमगडला विक्रमगड तालुक्यात केंद्र प्रमुख आहेत, ज्यांच्या ताब्यात चौदा शाळे त्यांच्या ताब्यात आहेत. सगळ्यांची देखरेख करणं त्यांच्या जबाबदारीवर असते. ते सगळे बरोबर पूर्ण करतात, ते बघतात. एवढे मोठे अध्यापक असून आज हे माझे मित्र आज नाही, जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वीचे माझे मित्र आहेत. फक्त मित्र नाही, माझे भावाचे पुढे आहेत आणि यांचे मनात पण मी त्यांचे नजर त्यांचे बघण्यात पण मी मी पण त्यांचे मद ह्याच्यात सख्खे भावाचे पेक्षा जास्ती आहे. आम्ही आज दोघे, आज मी विरारला राहतो, मी आज मी आलो आहे कुडूस, तालुका वाडा, जिल्हा पालघरला. हे माझा जुना घर आहे, जुनी जुनी जागा आहे, इथेच आलो आहे. आज मला निमंत्रण दिलं आहे मी आणि जेवायला की सा संगे बसून आणि जेवूया. हे जेवायला बसलो आहे आम्ही. आमचं जेवण बघा, हे आत्ता जेवणार आहे मी. बघा, प्रेम आणि सत्यता ही सगळ्यात सर्वात पुढे गोष्टी असते. मी व्हिडिओ बनवतो, काय काय पण व्हिडिओ बनवतो. आमच्या गुरुजीला, आमच्या भावाला खूप आवडतो, खूप आवडतो, खूप आवडतो आणि मला लाईक करतात, मला खूप सांगतात का लोकांना मी शेअर करतो, मला हे करतो. मुलांना आजचे जमान्यात आम आमची मुलं असतात, आमची पोरं असतात, आमची सगळी प्रॉपर्टी असते, करोडोची प्रॉपर्टी आमच्याकडे असते, रुपयांची, बिल्डिंगांची आणि जमिनीची सगळी असते. पण आमचे नजरमध्ये सर्वात मोठी प्रॉपर्टी कुठली असते? आमची मुलं, आमची पोरं. त्यांचे पुढे कुठलीही प्रॉपर्टी नसते आणि त्यांचे खुशीसाठी, त्यांचे राजीसाठी, त्यांची रजासाठी आम्ही त्यांची सगळी मागणी पुरी करतो. त्यांची जी मागणी असते आम्ही कंप्लीट करतो. जे पाहिजे त्यांना ते आणून देतो. महाग असो महाग असो का स्वस्त असो का कसा असो, किती किमतीचे असो, पण आम्ही आणून त्यांना देतो.
कशासाठी की ते हे खुश राहील माझ्यासमोर तर मला चांगलं वाटेल, बरं वाटेल, आमच्यासाठी चांगलं राहील. आमची मोठी प्रॉपर्टी तीच आहे, त्याच्यासाठी सगळं आम्ही आम्ही करतो आहे. तर मित्रांनो, बोलायचा माझा उपदेश हा आहे आजचे दिवस की आपली पोरांना सगळं देऊ, बरोबर आहे, आपण आपला जीव काढून देऊ, पण आपली पोरांना फक्त एवढंच नाही करायचा की त्यांच्या बोलल्यावर थोडीशी बारीक असली, थोडी छोटी असली, पाच सहा वर्षाची असली, ते सांगतात मला ही पाहिजे, लॅपटॉप पाहिजे, मला हे काय बोलतात टॅबलेट पाहिजे, मला अँड्रॉइड मोबाईल पाहिजे. आम्ही त्यांचे खुशीसाठी, त्यांच्या राजेसाठी आम्ही आणून देतो, पण पुढचा विचार करत नाही आपण का पुढचा काय त्याचा परिणाम भेटेल आपल्याला, काय त्याच्यावरती त्याच्या त्याच्यामुळे आपल्यावरती काय रिएक्शन येईल, आमची पोरांना काय प्रॉब्लेम होईल, आमची पोरांना काय प्रॉब्लेम पडेल, त्यांना काय त्रास होईल पुढे जाऊन, ते आम्हाला नाही कळत. ते नंतर कळतो जेव्हा आपले पोरांच्यावर घडतो ती गोष्टी. तर म्हणून याच्यावरतीच आम्ही व्हिडिओ बनवतो, पोरांना कशी सांभाळायची ती ती. म्हणून आमचे गुरुजी फार मला लाईक करतात आणि सांगतात, हे बघा आपली टी व्ही स्क्रीनवर माझीच व्हिडिओ लावून ठेवले आहेत, हे बघा. आणि पोरांना शिक्षण कशी द्यायची, पोरांना कशी हे करायची, लाईक करायची, कशी काय त्यांना कशी त्यांची परवरिश करायची ते आपल्यावर आहे, त्यांना कुठल्या मार्गावर ले घेऊन जायचं आहे ते आपल्यावर आहे. तर आज आम्ही दोघे भाऊ एकत्र बसलो आहे आणि जेवणासाठी आमंत्रित केला होता, म्हणून ही व्हिडिओ मी बनवली. आणि माझ्या मित्राला तुम्ही बघून घ्या, ओळखून घ्या. आम्ही दोघांना, आम्ही आजचे नाही, घरचेपेक्षा जास्ती घरचेपेक्षा जास्ती जुन्यापासून एक दुसऱ्याला हेल्प करतो, एक दुसऱ्याला बघतो, एक दुसऱ्याची तकलीफ बघतो, एक दुसऱ्याला सहायता करतो. तर मित्रांनो, आज आम्ही जेवायला चाललो आहे. सध्या टाईम झाला आहे कंप्लीट जास्ती. माझ्यामुळे हे अध्यापक असून ते ज्या साडेआठ वाजता रात्री जेवून आणि झोपून जातात, पण माझ्यासाठी आज ते थांबले आहेत. जवळजवळ घड्याळामध्ये आज वाजले आहेत साडेदहा, रात्रीचे साडेदहा आमच्यासाठी थांबले होते. यांना आभार करतो आणि यांना तकलीफ दिली मी, सॉरी. गुरुजीला तकलीफ दिली, सॉरी. हा माझा एक पोरगा मुलगा बसला इथे, हा हर्ष. एकदम आमचे अध्यापक शिक्षक गुरुजी श्री भूपेंद्र चातुर्य त्यांचा मुलगा देवांनी फर्स्ट क्लास एक खूबसूरत मुलगा दिला आहे, एकदम मस्त. आमची दुआ आहे, आमची परमेश्वराची हे आहे की याला एकदम मस्त शिक्षक बनवा आणि चांगला एकदम, त्याचा बाप शिक्षक आहे तर याला एक इंजिनियर बनवा, हीच माझी अपेक्षा आहे. आणि एकदम चांगला मुलगा आहे माझा, एकदम खूबसूरत. काय अजिबात आमच्यासमोर काय बोलत नाही. बेटा, तुझं नाव सांग मला, काय नाव आहे तुझं? पूर्ण नाव सांग.
हर्ष भूपेंद्र चातुर्य.
काय?
हर्ष भूपेंद्र चातुर्य.
जोरात.
हर्ष भूपेंद्र चातुर्य.
काय बोलता? हर्ष भूपेंद्र चातुर्य. आता हा शिक्षक घेऊन, एवढा शिक्षक घेऊन पुढे जाणार की शिक्ष शिक्षा घेऊन पुढे एवढा जाणार की शिक्षक त्यांचे वडील शिक्षक आहे शिक्षक आहेत, त्यांच्या पुढे त्यांचं नाव काढायला, त्यांचं नाव करायला तो पुढे जाणार. एवढा तो त्यांनी संकल्प घेतला आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आमच्याशी प्रॉमिस केला आहे की मी जेवढ्या माझे बापांनी वडिलांनी आमच्यासाठी जेवढं केलं आहे आणि आपल्या नावासाठी जेवढं केलं आहे ते त्याच्या पुढे जाऊन मी आपले वड आपले वडिलांना, आपले आईबाबांना ते सगळं करून व्यवस्थित दाखवणार, त्यांना खुश करणार. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आजपर्यंत आजची एवढीचपर्यंत आहे. द्या आम्हाला इजाजत, आझाद कादरीला इजाजत द्या. पुढची व्हिडिओत परत भेटूया. तिथपर्यंत आम्ही आता जेवायला बसलो आहे. शुभरात्री, नमस्कार, जय हिंद.